नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे एपी व्लॉग्सच्या तिसऱ्या व्लॉगमध्ये. आपण निघालोय मुंबईला. आणि आता माझी गाडी एक साडेपाच वाजताची गाडी आहे. आपण त्या गाडीने मुंबईला जाणार आहोत. तर चला, राम राम. तर मित्रांनो, आपण आता गाडीमध्ये बसलेलो आहे. स्लीपरची सीट मी बुक केले, कारण मस्तपैकी निवांत झोपून जायचं आहे. त्यामुळे सीट मस्त सीट आहे. चार्जिंगचा पोर्ट आहे, हे जे आपल्याला लय गरज आहे. चार्जिंग चार्जिंग स्लॉट लागतो. चला जाऊया आपण. तर डायरेक्ट आपण नाश्ता करायला. तर चला मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे. मी आता सध्या धाब्यावरती आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता, हा धाबा आहे. त्यात आमचं जेवण झालंय. आमचं म्हणजे मी एकटाच आहे. मी मस्त की जेवण केलंय. आता स्प्राईट पिणार आणि जाऊन मस्त झोपायचं. डायरेक्ट सकाळीच मुंबईमध्ये घाटकोपरमध्ये गाडी थांबेल तेव्हा उतरायचं. तोपर्यंत मस्तपैकी झोपून जायचंय. आणि जेवणही छान झालं. अख्खा मसूर खाल्ला आणि रोटी खाल्ली. राईस काय एवढा खायचा मूड नव्हता, त्यामुळे नाही खाल्लं. एक अख्खा मसूर आणि दोन रोट्या बस. तर चला, मी आता हे घेतो आणि झोपतो. फायनली मी मुंबईमध्ये पोचलो आणि एकही रिक्षावाला नाही भेटलाय मला. त्यामुळे मी आता चालत निघालोय आणि माझ्याकडे ऑप्शन नाहीये चालत जाण्याशिवाय. मी चालत निघालोय घराकडे. एक जवळपास दोन किलोमीटर, दोन अडीच किलोमीटर चालावं लागणार आहे मला. चला, तेवढीच सकाळची एक्सरसाइज होऊन जाईल.
फायनली मी थोडा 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 करत आता एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. दहा मिनिटात मी पोचेल बिल्डिंगमध्ये आमच्या. चला आता हळूहळू निघालोय. ॲक्च्युली माझी खूप वाट लागली, कारण मी कोल्हापुरी चप्पल घातले ही बघा, त्यामुळे माझे पाय एवढे दुखत आहेत चालून चालून की भयंकर, तुम्हाला सांगता येत नाहीये माझं दुःख. ठीक आहे, चलो. मित्रांनो, नशीब किती घाण असतं त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला देतो. आता एक पाच मिनिटाच्या अंतरावरती फक्त माझं घर राहिलंय आणि ह्या पाच मिनिटाच्या अंतरावरती पोचलोय मी. मला जवळपास दोन ते तीन रिक्षावाल्यांनी बाजूला विचारलं कुठे जाणार आहे, कुठे जाणार आहे म्हणून. आणि जेव्हा तिथे उभा राहिलो होतो डेपोला रिक्षासाठी, एकही रिक्षा येत नव्हती. अर्धा तास चालत आलो तेव्हा पण कोणी आलं नाही. आता पाच मिनिटाच्या अंतरावरती राहिलो तर जवळपास दोन ते तीन रिक्षावाले येऊन विचारून गेले की कुठे जाणार. तर ह्या असं नशीब असतं. किसी का नाम ही जिंदगी है, चालायचंच. आणि मीही चालतोय. आता पोहोचेल एक पाच मिनिटामध्ये घरात. चला, फायनली मी बिल्डिंगमध्ये एंट्री केलेली आहे. जे गेटमधून जस्ट आत आलोय. ही बिल्डिंग आहे. आता सगळ्या लाईट्स ऑफ आहेत, झोपले असणार. पाच वाजले, बघू शकता तुम्ही. हा ए विंगचा गेट आहे आणि हे आमची सी विंग.
काय बोललीस? इकडे इकडे बाहेर झोपा, बाहेर झोपा. हा, असं जरा ऐकत जायचं मोठ्या भावाचा, नाही तर कानाखाली बसेल.
जय श्रीराम. चला भाई, या फटाफट या. हे राणा इथे माळा देतो वरती.
ए चला. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम.
I'm feeling it. My bones telling me it's right. It's so different. But when you take me to the light, it's like a cigarette. And I'm
पढ़ ली है मैंने, एक बात समझ ली है, मैंने एक बात समझ ली है, रावण मरे न श्री राम के बिना, रावण मरे श्री राम के बिना, लंका जले ना हनुमान के बिना, श्री राम के बिना.